ऐन दिवाळीत शेतकऱ्यांना मदत मिळणार. राज्य सरकार 480 कोटी रुपयांची भरपाई देणार. राज्यातल्या 5 जिल्ह्यांना अतिवृष्टीग्रस्त म्हणून मान्यता. पंचनामे झालेल्यांना मदत वाटप सुरू. यंदा सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसानं राज्यातल्या काही भागांना झोडपलं. हा पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणात झाला की पूर तर आलाच, पण शेतजमीनही अक्षरशः खरडून गेली. आता राज्य सरकारनं जाहीर केलेली नुकसान भरपाईची रक्कम वितरित करायला सुरुवात केली आहे. खरं तर सरकारनं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 31,000 कोटींची आर्थिक मदत जाहीर केली, पण ही मदत नेमकी कधी मिळणार याबाबत अनिश्चितता होती. आता मात्र याबाबतचा संभ्रम दूर झालाय, कारण सरकारनं एक आदेश जारी केलाय. या आदेशात सरकारनं 480 कोटी रुपयांच्या वाटपाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यात ऐन दिवाळीत तरी पैसे येण्याची शक्यता वाढली आहे. पंचनामे करून ही मदत द्यायला सुरुवात झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानुसार 480 कोटी रुपये राज्यातल्या 5 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना वितरित केले जातील. कोणते आहेत हे 5 जिल्हे आणि किती मदत जाहीर झाली आहे पाहूया. अतिवृष्टी आणि पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात यंदा अतोनात नुकसान झालं. पिकांच्या या नुकसानीपोटी अमरावती, छत्रपती संभाजीनगर या विभागातल्या जिल्ह्यांसाठी 480 कोटी 37 लाख रुपयांची मदत वितरित करण्याला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. यात अमरावती विभागात अकोला, बुलढाणा, वाशिम आणि छत्रपती संभाजीनगर विभागातल्या जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांसाठी ही मदत देण्यात येणार आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलंय. या पॅकेज अंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे केले आहेत त्यांचे प्रस्ताव मदत आणि पुनर्वसन विभागाकडे पाठवण्यात येत आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांना या मदतीचं वाटप सुरू करण्यात आलंय. यानुसार कोणत्या 5 जिल्ह्यांना किती मदत मिळणार आहे तेही पाहूया. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण ही आकडेवारी पाहतोय. यात अमरावती विभागातल्या अकोला जिल्ह्यासाठी 91 कोटी 12 लाख 58 हजार रुपये, बुलढाणा जिल्ह्यासाठी 289 कोटी 27 लाख 28 हजार रुपये, वाशिम जिल्ह्यासाठी 34 कोटी 64 लाख 84 हजार रुपये, तर जालन्यासाठी 83 लाख 84 हजार रुपये, तर हिंगोलीसाठी 64 कोटी 61 लाख 83 हजार रुपये अशी एकूण 480 कोटी 50 लाख 37 हजार रुपयांची मदत राज्य सरकारकडून वितरित करण्यात येणार आहे. ही मदत जवळपास 6,72,866 शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. अतिवृष्टीग्रस्त या 5 जिल्ह्यांमध्ये 5,37,378 हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. नुकसानग्रस्त भागात पिकांचे पंचनामे झाल्यानंतर एनडीआरएफच्या निकषांप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत ही मदत देण्यात येते. खरडून गेलेली जमीन, बुजलेल्या विहिरींसाठी रोजगार हमी विभागानं स्वतंत्र योजना जाहीर केली आहे. त्यानुसार मार्गदर्शक सूचनाही जाहीर केल्यात. पंचनामे झालेल्या शेतीची नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येते. हे सगळं असलं तरी राज्यात अनेक भागात पंचनामे रखडल्याचं सांगण्यात येत आहे. सरकारनं मदतीची घोषणा केली आहे, पण दिवाळीच्या तोंडावर संकटात आलेल्या शेतकऱ्याला तात्काळ मदतीची गरज होती. विरोधकांकडून राज्य सरकारकडे तशी मागणीही करण्यात आली.
पण सध्या तरी मदतीच्या पहिल्या टप्प्यातील 2 विभागांसाठी 480 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. 480 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे आणि वाटपही सुरू झाल्याचं सांगण्यात येत आहे. तुमच्या भागात शेतकऱ्यांना मदत मिळाली का? यात कोणत्या अडचणी येत आहेत का? सरकारनं काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.